वीरा, मॉलला खूप मजा आली ना?
हा मम्मा, खूप मजा आली.
काय रे, लाईट बिल भरायचं बाकी आहे?
मगाशी वायरमॅन येऊन गेला.
उद्या बिल नाही भरलं तर लाईट कापणार असे म्हणत होते.
म्हणून सांगत होतो मॉलमध्ये नको जायला.
सॉरी, आपल्या मुलीसाठी हट्ट केला ना. हॅलो बाबा.
हा बाला, बोल.
लग्नाआधी तुम्ही मला दरवर्षी शॉपिंग करून द्यायचे ना?
हो ग, ते माझं कर्तव्य होतं.
मग आज तुमचं कर्तव्य संपलं का?
नाही ग बाळा.
मग मला शॉपिंगसाठी थोडे पैसे हवेत.
किती?
15,000.
ठीक आहे, लगेच पाठवतो.
Thank you बाबा.
हा ठीक आहे, करतो मी मॅनेज.
काय रे, लाईट बिलाचं काय?
हो आई, भरलं.
तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले?
मी माझ्या बाबांकडून घेतले.
तू वेडी आहेस का? निदान तुझ्या घरात तरी माझी काहीतरी इज्जत ठेव.
तुमची इज्जत एवढी पण स्वस्त नाही की ती मी माझ्या घरच्यांसमोर काढेल. अहो, काळजी नका करू तुम्ही. ते पैसे मी माझ्या खर्चासाठी मागितलेत.
अगदी बरोबर आहे बघ तुझं. नात्यांवर विश्वास असेल तर मदत मागणं कधीच चुकीचं नसतं.